कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला आज उत्साहात सुरुवात झाली. क्रीडा स्पर्धांमधून केवळ स्पर्धात्मकता नव्हे तर नवनवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळते, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. पोलीस परेड ग्राउंडवर पार पडलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा परिषद कोल्हापूरच्या जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाच्या वतीनं पोलीस परेड ग्राउंडवर जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की क्रीडा स्पर्धांमधून खेळाडूंना अनेक अनुभव मिळतात. इतर खेळाडूंचे खेळ पाहताना त्यांच्यातील नवनवीन कौशल्य आत्मसात करावीत. स्पर्धेत सहभागी होणं हीच सर्वात मोठी जिंकण्याची भावना आहे. कोल्हापूर जिल्ह्याला समृद्ध क्रीडा परंपरा असून दिव्यांग खेळाडूही ती परंपरा समर्थपणे पुढे नेत आहेत, असंही त्यांनी सांगितलं. या स्पर्धेत सहभागी होणारे सर्व विद्यार्थी आमच्या दृष्टीने सन्मानाला पात्र असल्याचं त्यांनी नमूद केलं. या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, लांब उडी, गोळाफेक, स्पॉट जंप आणि बुद्धिबळ अशा विविध खेळांचा समावेश आहे. जिल्ह्यातील 18 शाळांमधील एकूण 452 दिव्यांग विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा ज्योत प्रज्वलन आणि क्रीडा शपथ घेऊन करण्यात आली. या स्पर्धांमुळे दिव्यांग विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढून त्यांना मुख्य प्रवाहात येण्याची संधी मिळत आहे.